समोर एक भारुड घेऊन येत आहेत, ऑडियन्समधनं येत आहेत. फुल लाईट द्या, full light, theatre full light द्या. खास आपल्यासाठी घेऊन येत आहेत एक भारूड. निलिमा यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
घे ग दाभण घे, दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
बाई सुया घे ग दाभण घे, चकण्या डोळ्याच्या राधाबाई, तुम्हा काजळ शोभा देई. आकुड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा बाई. तकमका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
बाई सुया घे ग दाभण घे, खाली बसा हो बाई साब जरा, डोकं खाजू नका खर खरा. भांगा भांगात पावडर भरा, उवाली खानचा नाही नाट करा. उवांची घ्या ही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
बाई सुया घे ग दाभण घे, तुमच्या तान्हुल्या गोजिऱ्या बाळा, घ्या मनगटी पायात वाळा. तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांच्या घ्या ह्या माळा. पोपट बाहुली घ्या चिमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
बाई सुया घे ग दाभण घे, जीव लाविता जसा सोन्याला, जपा बायांनो काळ्या मनाला, मागा ओख आपल्या धण्याला, काळी पोत घ्या बारा आण्याला. सावित्री अव रुक्मिणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग.
क्या बात है, क्या बात है! इस कलाकार के लिए जरा जोरदार ताली चाहिए, जोरदार तालियां.